साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आलीये तुझ्यासवे सारे हवे चा पुढचा भाग. कथा सुरू करण्याआधी प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि माझ्या आधीचे पार्टसुद्धा ऐकून आपल्या प्रतिक्रिया कळवा. सुरुवात करूया तुझ्यासवे सारे हवे भाग वीस. मुग्धा आता यश सोबत अगदी फ्रँकली राहत होती. दोघांचीही मैत्री आता हळूहळू घट्ट होत चालली होती. तिचा संपूर्ण पास्ट सोडला तर बाकी कोणतीही गोष्ट त्याला माहीत नसेल असं नव्हतंच. तिच्या आवडीनिवडी आणि कोणत्या क्षणाला तिचा मूड कसा असतो, ती कशी रिॲक्ट होते हेही त्याला समजू लागलेलं. त्यात त्याला ती आधीपासूनच आवडत असल्याने आता तिचं वागणं पाहता तिचाही होकारच असावा असं त्याला वाटू लागलेलं, कारण दोघं सतत सोबत असायचे. अभ्यास करताना तर असायचेच, पण अभ्यासाव्यतिरिक्त ती एक दोनदा कॉलेज ट्रिपसाठीही त्याच्यासोबत जाऊन आलेली. दोघंही मिळून प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घ्यायचे. अकरावीची फर्स्ट सेमिस्टर कधीच झालेली आणि आता दुसऱ्या सेमिस्टरची तयारी सुरू झालेली. त्यात हा फेब्रुवारी महिना चालू होता, मग सगळ्या प्रकारचे डेज कॉलेजमध्ये सुरू होते. मुग्धा आणि यश आता घरीच जायला निघणार होते. एवढ्यात यश तिला म्हणाला, ए मुग्धा ऐक ना, तू कधी साडी नाही नेसत म्हणजे तुला आवडत नाही का? साडीचं काय रे आता मध्येच, आणि न आवडायला काय झालं? हो, फारशी नेसली नाही मी कधी, पण आवडते. का रे? अगं मग उद्या साडी डे आहे, सगळे नेसणार साडी, तू नाही का येणार आहेस साडी नेसून? हो का, बरं येईन की, त्यात काय एवढं. Okay done. यशने मुद्दामच तिला कळ लावून दिलेली. तिला फारसं माहीत नव्हतं उद्याच्या साडी डेबद्दल आणि तिला इंटरेस्टही नव्हता, पण असेल असं काही डे, रोजच काही ना काही असतंय असा विचार तिनं केला. यशने सांगितलेलं लक्षात ठेवून ती दुसऱ्या दिवशी कॉलेजला खरंच साडी नेसून आलेली. पण कॉलेजमध्ये आल्यावर पाहते तर एकाही मुलीने साडी नेसली नव्हती. हे पाहून तिला खूप ऑकवर्ड वाटत होतं. ती क्लासरूममध्ये येईपर्यंत कोणी साडी नेसली का हेच पाहत होती, पण असं दुर्दैवानं कोणीच दिसलं नाही. आणि तिनं एकटीनंच साडी नेसली म्हणताना सगळेच तिच्याकडे विचित्र नजरेने पाहत होते. त्या सर्वांच्या नजरा चुकवत ती कशी तरी क्लासरूममध्ये शिरणार एवढ्यात श्वेतानेही आवाज दिलाच, ए हाय मुग्धा, आज चक्क साडी नेसलीस तू, आज काही स्पेशल? अगं असं काहीच नाही, पण म्हणजे आज साडी डे होता ना म्हणून आले मी नेसून. अगं कोणी सांगितलं तुला, आज तर प्रपोज डे आहे. ती हसत म्हणू लागली तसं तिला कुठेतरी गडप व्हावं असंच वाटलं. मुग्धाचा असा चेहरा पडलेला पाहून तिलाच वाईट वाटलं. बरं अगं ठीक आहे, पण खूप छान दिसतेस मुग्धा, लिव्ह it.
Thanks. ती आता कशीबशी हसली. ए, पण तो यश का लपतोय असा? श्वेताने नेमक्या लपणाऱ्या यशला पाहिलेलं, कारण आता तो ना माझा खूप मार खाणार आहे म्हणत बेंचच्या मध्ये लपणाऱ्या यशकडे ती लगेच आली आणि त्याचा कान पकडला. नालायक, हलकट, किती नालायक आहेस तू. अगं सॉरी सॉरी, मला काय माहीत अशी लगेच साडी नेसून येशील तू. मी गंमत केली होती मुग्धा. तो हसू लागलेला. गंमत? तुला कळतं का रे काही? अरे मी एकटीनेच साडी नेसली, कसं वाटतंय माहितीये का? कसं वाटतंय? You Yash, I am extremely feeling awkward हा, I am telling you, ती चिडून म्हणाली. Oh really, then why are you telling me? Yash अजूनही मस्करी करतच म्हणाला. यश, मी बोलणार नाही हा तुझ्याशी, एवढं लक्षात ठेव, म्हणून ती तिच्या जागेवर जाऊन रुसूनच बसली. तरीही यश तिच्या शेजारी जाऊन बसला. तो तिच्यासोबत सेल्फी घेऊ पाहत होता तर ती भलतीकडे मान वळवत होती. त्याला काही सेल्फी घेता येईना तसा तो उठला. रागावलेली मुग्धा खरंच गोड दिसत होती. पुन्हा ती रुसली आहे म्हणताना तो तसंच तिचे वेगवेगळ्या अँगल्सने फोटो घेत होता. एवढ्यात प्रोफेसर आले. वा, काय भारी फोटो आले एका रुसलेल्या मुलीचे, तो तिच्या शेजारी बसत म्हणत होता आणि ती मात्र तिचा राग आतल्या आत गिळत होती. एकतर तिच्या अशा साडी नेसण्याने अख्खा क्लास तिला वळून वळून पाहत होता आणि ती आता हे पाहून ऑकवर्ड तर झालेलीच, पण गुलाबीही झालेली. यशचंही न राहून तिच्याचकडे लक्ष जात होतं. एवढ्यात प्रोफेसरांनी तिला उठवलं. मिस मुग्धा, आज बर्थडे का तुमचा, का काही इव्हेंट आहे? प्रोफेसरांनी तिला विचारलं तसं यश यश येणारं हसू दाबू लागला. नाही सर, असं काही नाहीये, मुग्धा म्हणाली. ओ बर बर बर, ठीक आहे. मला वाटलं तुम्ही साडी नेसली आहे तर ठीक आहे ठीक आहे, बसा बसा, म्हणत सरांनी लेक्चर सुरू केलं. पण यश मात्र सतत तिच्याचकडे पाहत होता. त्याची तिच्यावरून नजरच हटत नव्हती. लेक्चर पुढं चाललंय मिस्टर यश, माझ्या तोंडाकडे नाही, ती दातोट खाऊन म्हणाली. की तेवढ्यापुरतं समोर लक्ष देणारा यश आज तिला प्रपोज करून टाकावं हाच विचार करत होता. मधला ब्रेक झाला आणि मुग्धा यशसाठी न थांबताच पटकन बाहेर निघून आली. तिला जरा जास्तच राग आलेला त्याचा. एक क्षण आत्ताच घरी जावं असंही वाटत होतं तिला. कधीही लेक्चर न बुडवणारी मुग्धा पहिल्यांदा लेक्चर बंक करून घरी जायचा विचार करत होती. ती तिच्या स्कूटीकडे निघणार एवढ्यात मागून यश आला.
मुग्धा, मुग्धा, अगं थांब ना, I am sorry. तो तिचा हात पकडत म्हणाला तसा तिने त्याचा हात झटकलाच. काय यश, हे चूक आहे, मला नाही आवडलंय आणि मी आता घरी जाते. अगं पण का, एवढं काही नाहीये, तू छान दिसतेस मुग्धा. यश, तुला एकट्याला धोतर आणि पंचा घालून यायला लावलं असतं ना कॉलेजला, मग कळलं असतं तुला. आता मला काय वाटतंय, म्हणत ती तशीच निघून जाऊ लागलेली. अरे हो यार, ओके, सॉरी ना. ए मुग्धा यार, I love you. ती काही अंतरावर गेलेली तिथेच थांबली, जसं त्याने असं काही म्हटलेलं तिनं ऐकलं. तिथं आजूबाजूला असणारी मुलं मुलीही त्या दोघांकडेच पाहू लागलेले, कारण अखेर मुग्धाला यशने प्रपोज केलं होतं. ते ऐकून क्षणभर थबकलेली ती माघारी आली जिथं यश उभा होता. पाहते तर आता त्याच्या हातात रेड रोजेस होते, तिला त्याने ते समोर ऑफर केलेले. काय म्हणालास यश, पुन्हा बोल, तिनं विचारलं. Mugdha, I love you. Yash, तुझ्या माहितीसाठी, माझं तुझ्यावर प्रेम नाहीये. जे काही आहे ती फक्त मैत्री आहे. मी हे आधीच सांगितलंय तुला, गैरसमज करून घेऊ नकोस प्लीज. आणि खरं सांगू, हे रोजेस आत्ताच्या आत्ता घेऊन मी फेकले असते, पण त्यात त्या फुलांचा काय दोष आहे नाही का? सोड, तुला नाही कळणार. तू ना असं वागून मला फार हर्ट केलं आहेस आज यश. ती उपहासाने मान हलवत तिथून जायला निघाली. मुग्धा, it's okay, तुझा नाहीये ठीक आहे ना, माझा आहे ना, पण यार असं नाही विसरता येत ते. मी पाहिलं तेव्हाच फ्लॅट झालोय तुझ्यावर, याला मीही नाही काही करू शकत. पण हो, मी करत राहणार प्रेम तुझ्यावर, तुझा होकार असो वा नसो. आणखी एक, मी शेवटपर्यंत वाट बघेन तुझी, कारण असं प्रेम विसरणं माझ्यासाठी तरी शक्य नाहीये. ते इथेच असेल कायम, आता आहे तसंच, अगदी सगळं बदललं तरीही, या आशेवर की कधीतरी तुझा होकार मिळेल. मी थांबायला तयार आहे मुग्धा. तो बोलत असताना ती तशीच थांबली होती आणि त्याचा प्रत्येक शब्द ऐकत असताना तिला मात्र श्रीराम आठवत होता. ओके thanks म्हणत ती तिथून निघून गेली. Thanks? ती अशी thanks का म्हणून निघून गेली हे काही त्याला कळालंच नव्हतं. ती मात्र यशकडून प्रेमाची नवीन भाषा शिकून घरी जायला निघाली होती. घरी आलेली मुग्धा साडी न बदलताच तशीच बेडवर बसून विचारात हरवली होती.
यश, तू जसं प्रेम करतोस ना तसंच मीही कोणावर करते. गेले कित्येक दिवस झालं मला त्याला विसरता येत नाही. आज जे झालं ते बरंच झालं. यशच्या निमित्ताने मला आज नव्याने कळलंय प्रेम काय असतं. सॉरी, पण ती जागा मी श्रीरामशिवाय कोणालाही नाही देऊ शकणार. भले तो मला मिळो अथवा ना मिळो, मी त्याच्यावरच प्रेम करत राहणार. प्रत्येकाला प्रेम मिळतंच असं नाहीच ना, पण ते प्रेम होणं, ती गोड भावना आणि ते अमिट क्षण जे श्रीराम आणि माझ्यात होते ते क्षण अविस्मरणीय आहेत. ते आमचं नातं अजूनही कायम आहे असं नसतं तर मग तरीही त्याने मला का बरं आठवणीने बर्थडे विश केलं असेल? कारण काही असो, त्याच्या वागण्यापाठीमागे पण त्यालाही काहीतरी वाटत असणार. कदाचित चार चौघांसारखं त्याला ते स्वीकारता आलं नसेल काही कारणाने, किंवा तो बांधला गेला असेल कोणत्या गोष्टीमुळे, म्हणून नसेल जमलं त्याला मला स्वीकारायला. ठीक आहे ना, दूर असूनही जर तो त्याच्या आयुष्यात सुखी आहे तर चांगलीच गोष्ट आहे. मला तरी बाकी काय हवं आहे? या सगळ्यात त्याने माझ्यासाठी काय काय केलंय हे तर मी विसरूनच गेली होती. जाऊ दे, कदाचित आमचं एवढंच भेटणं असेल, पण ते आमच्यातले अविस्मरणीय क्षण आजही आठवल्यावर ओठांवर असंच गोड हसू येणार असेल तर राहू दे ना कायम वाहत ही प्रेमाची नदी, जिचा त्रास ना त्याला असेल ना मला. दर्द में भी ये लब मुस्कुरा जाते हैं, बीते लम्हे हमें जब भी याद आते हैं, बीते लम्हे चंद लम्हात के वास्ते ही सही, मुस्कुरा कर मिली थी मुझे जिंदगी, तेरी आगोश में दिन थे मेरे कटे, तेरी बाहों में थी मेरी रातें कटी. कुठून तरी कानावर येणाऱ्या गाण्यांच्या त्या शब्दांनी ती त्या गोड आठवणीत हरवलेली. त्याचं ते तिला पाहून मोबाईलमध्ये तोंड खुपसणं ते आठवून तिच्या गालात आत्ताही गोड स्माईल आली. मुग्धा, काय ग, आज लवकर आलीस वाटतं कॉलेजमधून, आणि अशी का येऊन बसलीयस मग वर? आईचा आवाज आला तशी ती भानावर आली. काय नाही, असंच. काय झाले ग मुग्धा, सांग ना काय झालं? एकटं वाटते का तुला? आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत विचारत होती. नाही ग, बिलकुल नाही. तू सोबत असताना एकटं कशाला वाटेल, मी ठीक आहे, ती म्हणाली. एवढ्यात यशचा तिला कॉल येऊ लागला. यशचा कॉल येतोय वाटतं, घेतीयस ना?
हो म्हणत तिनं तो उचलला आणि साईडला आली. मुग्धा कुठं आहेस? घरी पोहोचलीस का? हो पोहोचले म्हणत असताना आई खाली गेल्याचं तिनं पाहिलं. मुग्धा काय हे वागणं तुझं? Thanks म्हणून काय गेलीस तू? मला काहीतरी कळेल असं सांगशील का? अ यश, मी ना जरा कामात आहे, तुला नंतर कॉल करते. मुग्धा बस, हा फोन ठेवणार नाहीयेस तू. मला चांगलंच माहिती आहे तू काही कामात वगैरे नाहीयेस. मी आता फ्रेंड म्हणून विचारतोय. आणि यश, फ्रेंड म्हणून उचलला आहे मी फोन, एवढं लक्षात ठेव. ठीक आहे मुग्धा, तुझा नकार कळला. त्रास होतोय मला आणि होणारच, साहजिक आहे ना. I know, पण काय एवढं दडवलं आहेस आतमध्ये? तुला फ्रँकली विचारतोय, आता सांगशील का? मला या विषयावर बोलायचं नाहीये यश. मुग्धा यार, एक फ्रेंड म्हणून तरी सांग. ऐकायचंच आहे का तुला? ठीक आहे, ऐक. हो, आवडतो मला एक जण, माझं प्रेम आहे त्याच्यावर जीवापाड, पण तो मला मिळू शकत नाही. याहीपेक्षा जास्त विचारू नको आणि मी सांगणारही नाही. मुग्धा यार. हो प्लीज. कोण आहे तो? नाही सांगू शकत आहे मी तुला यश. तू गप फोन ठेव, नाही तर फोन कट करेन हा मी. नको, ठेवतोय मी फोन, बाय म्हणत त्यानं फोन पुढच्या क्षणाला कट केला. सॉरी यश, मला वाईट वाटते तुझ्यासाठी, पण मी तरी काय करू? तिला यशसाठी वाईट वाटत होतं, पण तिला त्याच्याबद्दल काही भावनाच नव्हत्या, तर ती तरी काय करणार होती? पण पुढच्याच क्षणाला श्रीरामचा चेहरा तिला पुन्हा आठवला. त्या क्षणाला मात्र मनाला काहीतरी नवीन गवसल्याच्या आनंदात ती मनोमन खुश होत होती. आजचा पार्ट इथंच संपलाय. आहे ते प्रेम समोरचा आपल्याला मिळत नाहीये म्हणून प्रेम करायचं थांबवणं असं नसतं ना प्रेम. मुग्धाला खऱ्या प्रेमाची व्याख्या कळाली आहे आणि ती श्रीरामवर प्रेम करत राहणार आहे. बघूया, असं म्हणतात की किसी चीज को हम शिद्दत से चाहते हैं तो पूरी कायनात उसे हमें मिलाने में लग जाती है. तर बघूया मुग्धा आणि श्रीराम भेटतात का. तर ऐकत राहा तुझ्यासवे सारे हवे. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.